श्री gurucharitra अध्याय बावीसावा मराठी भावार्थ. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जेथे होतो त्या संगमी श्री गुरूंचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्थान आहे. श्री गुरु नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मणांची शंभर एक घरे होती. त्यामध्ये एक गरीब व सुशील विप्र राहत होता. त्याची पत्नीसुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील होती. तिचे नावच पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांझ, म्हातारी व दंतहीन होती. नदीतीरी माती वाहून नेण्यासाठी गावातील लोक तिचा उपयोग करीत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. तसेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कोणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्री गुरु नेहमी त्यांच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काहीच धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गावातून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात याचकवृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत, तोपर्यंत आपण थोडी इथे विश्रांती घ्यावी, मी अशी आपणास विनंती करते. तेव्हा श्रीगुरू हसतमुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला द्यावे. तेव्हा ती विप्र श्री गुरूंना म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांज आहे, म्हणून आम्ही तिला व्यसन घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यावर गुजराण करतो. श्री गुरूंचा विश्वास बसेना. स्वामी विप्रश्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये व त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. श्री गुरूंवर तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हीच कामधेनू असे समजून म्हशीची धार काढू लागली. त्याचबरोबर तिच्या आचळातून दुधाच्या धारा निघू लागल्या. दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्रस्त्रीला आश्चर्य वाटले व खूप आनंद झाला. दूध घेऊन ती घरात गेली. दूध तापवून निववून श्री गुरूंसाठी ती दूध घेऊन बाहेर आली व त्यांना नमस्कार करून उभी राहिली. श्री गुरु ते दूध प्यायले व संतोषाने तिला वर दिला, तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचे दारिद्र्य दूर होऊन मुलाबाळांसह तुम्ही सुखाने संसार कराल, असा आशीर्वाद देऊन श्री गुरु परत संगमावर निघून गेले. थोड्या वेळाने तिचे पती घरी आले व विप्राने आपल्या पत्नीकडून गुरुमहिमा ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्री गुरु हे नक्कीच कोणीतरी परमेश्वरी अवतार आहेत, याची त्या दोघांना मनोमनी खात्री पटली. तो विप्र पत्नीसह संगमावर श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधिपूर्वक श्रीगुरूंची पूजा केली व त्यांच्या चरणावर डोके ठेवले. त्या पतीपत्नींचा भक्तिभाव पाहून श्रीगुरूंनी त्यांना कृपा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर अशा अवतारी पुरुषांची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगतात. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.